रोज येऊन पाणी लाडके मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री श्री आदित्यदा पवार साहेब यांचा आज वाढदिवस आहे त्यांना लोणंद नगरीच्या वतीने प्रथम मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि आज त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून लोणंद शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आज वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचा शुभारंभ झालेला आहे लोणंद नगरीमध्ये साधारण एक हजारपेक्षा जास्त झाडं लावण्याचा वसा या आम्ही सगळ्या लोणंद नगरवासियांनी घेतलेला आहे अजितदादा पवारसाहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आज लोणंद शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं लोणंदनगरीमध्ये वृक्षारोपणाचा उपक्रमाची सुरुवात या ठिकाणी लोणंदनगरीच्या नगराध्यक्ष सौ मधुमती गालिंदे उपनगराध्यक्ष सन्मान्य गरीबाई कच्ची लोणंदनगरी पाटील आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मण तात्या शेळके पाटील डोळंद दो कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक अरुण बापू गालिंदे डोळंदनगर पंचायतीच्या बांधकाम विभागाच्या सभापती सन्मान्य सु सुप्रिया सु गणेश शेळके पाटील आणि आमचे मार्गदर्शक बबलूबाई नामदार त्याचबरोबर आज वीरश लिंगायत समाजाच्या या स्मशानाचे माझे अध्यक्ष जितेंद्र गाडेसाहेब त्यांचे सर्व सहकारी आमचे तरुण सहकारी बंटी भैया रोहन रोहनदायगुडे सागर गालिंदे गणेश वकील सर्व मित्र परिवार वॉल कंपाऊंडचा प्रश्न होता पंधरा लाख रुपयाचा निधी यांच्या वॉल कंपाऊंडकरता दिला आणि हे स्मशानभूमी पूर्ण चाळी बाजून संरक्षित करण्यात आली आणि यांची मागणी होती की आमच्या सा समाजासाठी या ठिकाणी निवारा शेड असावं ऊन वारा पावसामध्ये लोकांना बसण्याची गैरसोय होती लोकांना बसता येत नाही म्हणून माननीय नामदार मकरंदाबा पाटील यांच्या माध्यमातून तीस लक्ष रुपयाचा निधी आपण आत्ता नगराध्यक्ष मॅडम यांच्या सूचनेनुसार मार्गदर्शनानुसार आत्ता ठराव करतोय आणि उद्याच्या साधारण दोन महिन्यामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होऊन तीस लक्ष रुपयाच्या निधीचा या ठिकाणी निवारणशियाचं काम सुरू होईल त्याच्या अनुषंगिक काही कामही सुद्धा त्या माध्यमातून सुरू होतील मी यापुढे सांगू इच्छितो की जर आपल्याला या तीस लक्ष रुपयापेक्षा अधिकचा निधी काय लागला तरी येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये अधिकचा निधीसुद्धा देण्याचं काम आमदार मकरंद पाटील साहेब यांच्या माध्यमातून केलं जाईल असं या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीनं शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आश्वासित करतो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व आमचे लिंगायत समाजाचे समाज बांधव आमच्या लोणंदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करणारे अजितदादा नांदार मकरंदाबा पाटील यांच्यावर विश्वास ठेवून लोणंद शहरामध्ये जी सत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ताब्यात दिली त्यानंतर या शहरामध्ये विकासाचं एक पर्व सुरू झालं विविध माध्यमातून सन्मान्य अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि मकरंद पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये लाखो कोटी रुपये कोट्यवधी रुपयाची विकासकामं शहरामध्ये सुरू आहेत याचाच एक भाग आज आपण वाढदिवसाचं औचित्य जरी असलं तरी वृक्षारोपण करून एक सामाजिक बांधिलकी जपत लोणंमध्ये साधारण एक हजारापेक्षा जास्तची झाडं आपण लावतोय झाडं लाव फक्त ला, लावणार नाही तर ती झाडं पुढं जगली पाहिजेत याकरता आम्ही ते झाडं जगवण्याकरता त्याला लागणारं ट्रीगार्ड असेल त्याला लागणारं पाणी असेल या सर्व गोष्टीची दक्षता आम्ही येणाऱ्या काळामध्ये घेणार आहोत त्याचबरोबर या ठिकाणी आमचे वीर लिंगायत समाजाचे समाज बांधवी उपस्थित आहेत नामदार मकरंद पाटील यांच्या माध्यमातून आज आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब यांचा वाढदिवस सकाळीच गोरगरिबांना रुग्णांना आम्ही खडळ्यात फळे वाटपाचा कार्यक्रम केला तसेच आज लोणं देते वीरशैव लिंगायत समाज यांच्या स्मशानभूमीत आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुरू केला त्याप्रसंगी आमच्या भगिनी सौ लोणचंद नगराध्यक्षा सौ मधुमती सागरशेठ गालिंदे तसेच दुसऱ्या भगिनी आमच्या बांधकाम सभापती सुप्रियाताई ॲडव्होकेट गणेश शेळके वकील साहेब आणि भरत साहेब तसेच सागरमामा लक्ष्मण तात्या आणि बंटीशेठ खरात उपनगराध्यक्ष विद्यमान गनीभाई कच्ची आमचे बंधू आणि सचिन बापू माजी उपनगराध्यक्ष रवी भाऊ रोहन धायगुडे साहेब आणि हे आपले मार्केट कमिटीचे अरुण बापू तसेच बरेच राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी आज उपस्थित राहिले खरे सांगायचे म्हणजे की राष्ट्रवादीच्या माध्यमातून इतके कार्य होतात की आमच्या भगिनी सीमा वैभव खरात ज्यावेळेस नगराध्यक्ष होत्या त्यावेळेस ते झाडे लावलेत आज इतकी मोठी झालीत झाडे लावण्यापेक्षा झाडे जगवणे मोठे असतात मोठं असतंय तसं ताईंनी पण भरपूर झाडे लावलेली आहेत तेही झाडे आज वाढलेली आहेत तर मी एवढं सांगेल की झाडे लावण्यापेक्षा झाडे जगवणे महत्वाचे आहे त्या माध्यमातून आमचं कार्य चालू आहे नमस्कार